मंडळी नमस्कार, मी रोही तुमचं 39व्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलं असेल व्हिडिओ काय आज असणार आहे. तर आता सकाळ झाली आहे मस्तपैकी आणि नाना म्हणजे गावात एक नाना म्हणून गावातले, तर त्यांनी फणस काढले आहेत. फणस काढले तर पुढे समजलं असेल फणसाचे गरे तळलेले गरे आम्ही करणार आहोत. तर आता सकाळी सकाळीच पाणी आलं आहे, तर थोडं नेहमीचं आईंचं काम असतं हे. तर आई आज गेलेत माहेरी सकाळीच, जरा लगेच येणार आहेत, जरा तिकडे जाऊन फक्त फेरफटका मारून येणार आहेत. तर तोपर्यंत म्हटलं आईंचं काम आज मी करते आणि नानाने फणस आणलेत ते नंतर दाखवते, कारण नाना अजून काढतात आणि पप्पा आहेत सोबत त्यांच्या. तर एक दोन काढले ते पप्पांनी आणलेत वरती, तर नंतर बाकीचे आणतील ते दाखवेनच आणि पुढे व्हिडिओमध्ये दिसतीलच. तर आधी सुरुवातीला पाणी आहे तोपर्यंत झाडांना पाणी लावून घेऊया. तर इकडे मिरचीची झाडं वगैरे अळू वगैरे आहे, कढीपत्ता आहे त्यांना लावला, थोडं तिकडे पण मारलं. ते माझ्या मते अनंताची की कसली तरी फुलं आहेत तिथे थोडं टाकलं. आता इथे थोडी आहेत, ते डायरेक्ट बघा इकडे जॉईंट करून नारळाच्या झाडाला ह्या जातं. तर हे आहेत आपले नाना ज्यांनी फणस काढलेत.
रत्नागिरीला बनवला होता आणि गोव्याला काढून रत्नागिरीला. मग इथे राहायचा आणि येऊन जाऊन करायचं. तर इकडे संध्याकाळी.
मंडळी चहा पिऊन झाली आणि त्याच्यानंतर थोडी बारीक सारीक कामं होती ती करून घेतली आणि आता भाकरी भाजण्यासाठी बसले. तर आज भाकरीसोबत काय असणार आहे ते पुढे दाखवेतच. चला आधी भाकरी भाजून घेऊया. तर मंडळी जरा मतलब फणस खाऊया. पप्पाने थोडा खाल्लाय, फोडून ठेवलाय आता, थोडासा मी पण आता खाते.
नाही भागू नाही काम. हा नाही चालणार. मोठी.
मस्त आहे. तर मंडळी आता मस्तपैकी फ्रेश होऊन देवपूजा पण आपली झाली आहे. आणि पाटी ऋतिका बघा काहीतरी करते, थोडंफार समजलं असेल काय करते, दाखवते आता. तर इकडे ऋतिका मस्तपैकी आंबा कापते. कापते कशासाठी तर तिकडे आंब्याचं काय आमरस, आमरस करतोय आज आम्ही.
रस.
तर हे आंबे जे आहेत ते माझ्या माहेरकडून परब्या काकांनी दिलेले खाण्यासाठी असेच. तर जास्तच पिकले म्हणून म्हटलं थोडा आज आमरस खाऊया ना.
हा.
चल पटापट कर आणि मस्तपैकी तयार करून खाण्यासाठी पण दे लवकर. <laughs> चालेल चला मी आता नाश्ता करते जरा. तर आता माहेरून आई पण आल्या सकाळी सकाळीच लवकर जाऊन उन्हाच्या आधी. आई मामाकडून काय आणलात?
हं. मामाकडे काय आणू का?
मुळे?
मामाकडे काय मग? <laughs> बाजारातली मच्छी, बांगडे आणखी मुळे.
मुळे तर मामाकडचे मुळे की
मामाकडचे कुठं?
मग फक्त असेच राऊंड मारायला गेले ना.
राहून म्हणून आले, फक्त फिरून आले मी
हा तर दाखवते आईने मुळे आणि काय आणलंय ते.
गाव बघून.
गाव बघून आला, आठवण आलेली म्हणून.
हं. आठवण आली माहेरची ना, म्हटलं जरा जाऊन बघून येऊया.
हा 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 ठीक आहे चालेल. तर इकडे आईने आणलेत बांगडे, मामाच्या इकडनं नाही आणलेत, हे बाजारचेच राजापूरचेच ना.
राजापूरचे.
हां पण इकडे बांगडे आणि इकडे मुळे. मुळे उकडलात पण आता ह्याचं काय मास्टर डायरेक्ट करणार आणि काय फक्त असंच सार करणार ना.
हो मग. हं. चालेल करणार.
हां तर गेल्या वेळीसारखं एक शिप्पी वगैरे असं काय नाही, पूर्णपणे मास्टर काढून सार करणार. नाश्ता केला ताई?
नाही गो बाई.
मग मी करू की करताय देव तुम्हाला पण.
हा. नाही, आधी करते, नंतर बघते.
हां तर मगाशी अंडा म्हणजे मी बुर्जी केलेली अंड्याची आणि आता नाचण्याची भाकरी. म्हणजे इकडे आई बघा कसे हातावरती घेऊन खाताय. जुनी पद्धत आहे एकदम, रानात असं खायचे. भाईनो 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 ओ भाईनो आंबा खाताय?
हम्म. द्या. आता म्हणजे काय प्रश्न आहे? <laughs>
भाईनू.
भाईनो
आणि तू काय म्हणतो?
वहिनींनो.
वहिनींनो.
पण ते मला आवडतं वहिनींनो.
मग
आईंनो.
आता ही काय आईंनू? हा,
मिस्टरांनो बाय, ताईंनो.
ताईंनो, आणि तिकडे काय बाबांनो, बाबांनो.
बाबांनो,
अरे कामा करताना लोकांचा सुट्टी काढून रजा घेऊन ती कशाची बागे बिगेत जायस किंवा कशाची, हे काय चाललंय तुमचं खेळ? हा.
बाबांनो चिडले. तर मंडळी मस्तपैकी नाश्ता करून आता आई जेवणाला लागल्या. जेवण आईंचं झालं पण बनवून थोडंफार. आता फक्त मच्छी तळायची आहे ना, ती मी तळून घेते.
हा.
आणि आई फक्त इकडे काय करताय आता,
शिवळ्याचं सार.
शिंपल्यांचं सार करतायत. तर मी आता आधी बिस्त भिजायला वाटतं, तो पेटवून घेते.
लाईट आली गो गो भैयानू. कसे किती वरती खाली.
साडे साडे.
मंडळी मच्छी तळण्यासाठी इकडे आणले, पण तेवढ्यातच लाईट आली. तर तोपर्यंत आता तवा तापू दे आणि तोपर्यंत साखर घेऊन आता मी जाते आमरस तयार करण्यासाठी. मिक्सरला लावते. टाकू साखर, बघा हा अंदाज.
अंदाज म्हणजे तू अंदाज टाक.
तसे गोडच आहे.
साखर जास्त आली तर कसं जास्त झालं.
भात झालं, जास्त पण नको गोड ना. जास्त जास्त घेऊ की कमी घेऊ?
आधी जरा सगळे एकदाच फिरवतो, मग माझ्याकडे दे बस.
मग मी लगेच मच्छीवर बसू.
मच्छीवर बस, मच्छीवर कसा, मच्छीवर बसून
मच्छी तळायला बस
मच्छी मच्छी.
काय जाऊ? हा, नदीतून कुठे माहेरी विलियला?
विलियात.
हा, मच्छीवर बस.
मग विलियात जाऊन परत आंबे आणू. चला
<laughs>
मोठ्यानं चालू करायला विसरली.
मंडळी आता थोडा आमरस तर मी केलं, म्हणजे मिक्सरला लावलं आणि आता उरलेलं आहे ते थोडं आई करतायत. आता इकडे मच्छी तळण्यासाठी मी आले, तर आईंनी मीठ मसाला वगैरे लावून ठेवलेला आहे मस्त. आता फक्त तळायचं बाकी आहे, तर तळून घेऊया.
दिसत नाही का तुका? आता हाय तर हाय सकाळचं मग सांगितलं दिवस घालून करते.
हो, घेऊन येतो, माझा हात करायचा आहे.
या.
दुसरा कमी काय आलं बाय?
कुठला?
इथं होतं तो. दुसरा मोठं असलं.
लाल. त्या साला भरली ती काय?
ते.
फणसाची आंब्याची साला भरली ना.
ती लाल आहे.
मग आणखीन खयला?
असा मोठा.
मंडळी आता फक्त जेवण तयार करून ठेवलंय, जेवलो नाहीत अजून. आणि फणस कापायला बसलेत आई आणि पप्पा. साफ करून ठेवणार आणि नंतर मग पुढची प्रोसेस काय असेल ते पुढे पुढे दाखवूच. पण आता फक्त थोडं साफ करून ठेवणार आणि मग जेवायला जाणार. इकडे मस्त आमरस. मिस्टर आज काय खाणार, मच्छी की आमरस आधी?
आमरस.
चला खाऊन सांगा मला कसं झालंय. कसं आहे?
हा मस्त आहे.
बरं वाटलं तुम्हाला खाऊन?
पण जास्त खात नाही, अजून तब्येत डाऊन होईल.
हां, मिस्टरांची तब्येत थोडी डाऊन आहे, सर्दी झाली आहे.
चला मी जेवतो, मी जेवतो.
जेव्हा आणि गोळी घ्या आणि आराम करा. चला मंडळी, मी पण आता जेवायला बसले. मस्तपैकी हे आहे शिंपल्यांचं कालन, बुर्जी सकाळची, मच्छी, आंबा आणि आमरस. त्या आंबा काकाने दिलाय, परत एकदा thank you बोलते काकांना. आई आंबा खाल्ला?
हो खाल्ला, मस्त आहे.
मस्त आहे ना
आमरस
आमरस?
आमरस नाही खाल्ला.
आमरस पण खावा.
नाही नाही आवडत.
नाही आवडत?
नाही आवडत आमरस?
बरं झाला.
बरं झालं <laughs> आम्हाला भेटला. चला आता जेवूया.
मुरीत बाहेर गाडगा भरलाय.
मला पण हसायला येतं. म्हणजे फोनवरून सांगतो.
काय झालं
तुम्ही काय शूट करताय?
मला काय माहिती. दर ठेव. चला गप जेवा आता
तर जेवते आता मी
आणि भेटूया झोपून.
आणि नंतर भेटूया झोपून. खरंच आराम करून नंतर मग फणसावर बसूया.
आराम मस्त.
मग अशी माझ्या
फणसावर मगाशी माशावर झाला, आता फणसावर, त्याच्या आधी मग आंब्यावर बसलेला.
आंब्यावर ऋतिका बसली.
चला
आंब्यावर फक्त मी असा ताव मारला. आंबा
पुन्हा एकदा thank you काका.
पुन्हा एकदा thank you काका. चला आता बास झाला, अडकेल हातानं, नको जास्त मस्ती, जेवूया गप्प.
मंडळी मस्तपैकी एक झोप काढून लवकरच उठले आज, कारण आईंनी इथे मस्त गरे साफ करून ठेवले, म्हणजे त्यातली हटळं वगैरे काढून ठेवली आहेत. दाखवते कसं करून ठेवलंय ते. हो का, पूर्णपणे पोकळ करून ठेवले. आता त्याचे फक्त बारीक बारीक पीस करायचे आहेत, ते पटकन करून घेते. आई थोडा आराम करण्यासाठी गेल्या, कारण आई मगाशी झोपल्या नव्हत्या मी जेव्हा झोपायला गेले तेव्हा. आता आई थोडा आराम करते, परत मदतीसाठी येतील, तोपर्यंत मी सुरुवात करते. तर मंडळी आता आई आल्यात मदतीसाठी. आई झोप झाली?
हा.
झोप लागलीच नाही.
झोप पडले मी, जरासं पडलो, कंबर साफ केली जरा.
हां, हे पहिले साफ करून ठेवले, मी सांगितलं मगाशी. आणि आता कापायला पण मदत करायला आले. आणि आता काय चूल पेटवलात ना तिकडे?
हा.
मी टोप ठेवू की
आधी जर थोडं का.
थोडं कापू आणि मग चालेल, थोडे कापूया.
हम्म.
आता आईने वेळी घेतली आहे, तोपर्यंत मी ह्याच्यावरती करते.
घरात कशा धरला तर घरात काय
आता भाजणे एवढे काढले आहेत थोडेसे, अजून बाकी आहेत तिकडे. आई जाऊ तळायला.
हो. हा जा.
तर इकडे आईंनी मग अशी चूल पेटवून ठेवलेली, मस्त आता पेटली आहे. आणि इकडे ह्या टोपाला लेप देखील काढलाय रखीचा, रखा जी असते त्याचा पूर्ण. बहुतेक मंडळी तेल तापत आलं असणार. थोडा एक पीस टाकून यातला बघूया. इथे अजून एवढं काय तापलं नाही, थोडा वेळ जाऊ दे. नाही तापलंय, तापलंय, तापेल थोडा वेळ, अजून 2 मिनिटं वाट बघते.
हे काय?
मिठाचं पाणी.
हा काय करताय?
मंडळी, तर मस्तपैकी पहिलं भाजून काढलंय, कुरकुरीत झालंय तसं वाटतंय. बघूया कोणाला तरी खायला देऊया. मंदार भाऊच कॅमेरामॅन आहे.
नाही नाही नाही, हो काय.
तुम्हाला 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 तुम्हीच खाऊन सांगा टेस्ट वगैरे कशी आहे ती. हा, थंड होऊ दे जरा, थोड्या वेळाने खावा. मंदार भाऊ, आता ही टोकरी भरली, पण आता टेस्ट करून बघा तरी.
हो. हा. हो, तर चला मंडळी बघू, या साईडचं घेतो.
हा, थंड आहेत.
हो. तर मस्त मंडळी कुरकुरीत आहे, तुम्हाला आवाजावरनं समजलं असेल.
आणि टेस्ट, मीठ वगैरे
मस्तच, परफेक्ट. करा करा.
ठीक आहे. आले ठमाली. कुठे होते बाबू? कुठे होता ग?
घरी घरी घरी.
घरी काय करत होता?
काय नाही, काय नाही.
आता कोण आलं बोलवायला? अच्छी अच्छी. झाला अभ्यास? परीक्षा झाली? झाली परीक्षा? सुट्टी पडली खरंच?
नाही, अजून नाही बोलले.
हा,
शुक्रवारपासून पडल.
शुक्रवारपासून. शुक्रवार.
शुक्रवारी धनु दीदी आणि ना 8 जणांना.
मग तुम्हाला सुट्टी पडणार?
मामा, मी दुसरीला.
तू आता कितवीला जाणार?
मी त्याला
ए ठमा, दीदी दुसरीला जाणार, तू कितवीला जाणार?
दुसरीला.
तू पण दुसरीला जाणार? चल आम्ही काहीतरी.
मी कुठे जाऊ?
तू बालवाडीत जा.
हा, बालवाडीच्या. आणि मी अंगणवाडीत काय झालं माहिती, घसरून गेली.
अंगणवाडी. अंगणवाडी. घसरगुंडी खेळणार ग माझी बाय. चल आता खाऊ खा, चल मी काहीतरी बनवलंय.
चल.
ए हळू हळू हळू. कसं आहे? मस्त आहे, कुरकुरीत,
पण पण पण
टेस्टी आहे ना? हा बस.
थांबा, बाय. अच्छा का अच्छा. ठमा पण गेली आहे आणि आता आपली शेवटची पॅकिंग बाकी आहे आणि आपली पूर्ण पॅकिंग झाली आहे. आता व्हिडिओ पण संपूया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा होता Rohi's Lifeचा 39वा ब्लॉग. आता भेटूया 40व्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.